मुक्ताईनगर तालुक्यातील कोऱ्हाळा येथील जिल्हा परिषद शाळेत चंद्रकांत देविदास तायडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात सन्माननीय सरपंच ज्ञानेश्वर कांडेलकर, कोऱ्हाळा गावचे पोलीस पाटील रुपेश कांडेलकर, ॲडव्होकेट गोपाल कांडेलकर, पिंटू महाराज, आनंद वानखेडे, वामन महाराज, सुनील नावकर, सुपळा ढाळे, अमोल कांडेलकर, उमेश कांडेलकर, योगेश तायडे, सुनील काळे, जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक सुधीर आडिकने सर, स्वप्नील अवचार सर, विजय चन्ने सर, अनंता हिरवरखेडे सर, अंगणवाडी सेविका लक्ष्मी वानखेडे व मदतनीस वंदना तायडे, आशा वर्कर त्रिगुणाबाई कांडेलकर व विद्यार्थ्यांनी आणि समस्त गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.